आमदार उत्तमराव जानकर यांच्या मागणीला यश. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भाग टप्पा 2 सन 2024 ते 2029 अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून रुपये 50,000 इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत शासन निर्णय झाला असून त्याचा अंमल सुरू झाला आहे. मात्र यापैकी 35,000 रुपये बांधकाम तर उर्वरित 15,000 रुपये घरावर सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्यासाठी खर्च करावयाचे आहेत. याबाबत malshirasचे आमदार उत्तमराव जानकर यांनी विधानसभेत आवाज उठवला होता. शासनाच्या या घरकुल योजनेत नागरी व ग्रामीण अशा दोन भागात हा निधी दिला जात असून नागरी भागाला दिला जाणारा निधी हा ग्रामीण भागाच्या तुलनेने जादा आहे. याबाबत आमदार उत्तमराव जानकर यांनी अर्थसंकल्प अधिवेशनात आवाज उठवून ग्रामीण लाभार्थ्यांनाही नागरीप्रमाणे निधी देण्याची मागणी त्यांनी केली होती. त्यांच्या या मागणीला यश आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नगरपंचायत एरिया असेल त्या ठिकाणी घरकुलासाठी 2.5 लाख रुपये देतो आणि ग्रामीण भागासाठी आपण 1.25 लाख रुपये देतो. आणि हा फेरबदल का? मला आपल्याला आपल्या माध्यमातून या सरकारला विचारायचं आहे की malshirasमध्ये आणि वेळापूरमध्ये सिमेंटच्या पोत्यामध्ये काय 300 रुपये आणि या ठिकाणी 150 रुपयाला मिळतं का? त्या ठिकाणचा पत्र्याची किंमत, त्या ठिकाणच्या दगडविटांची किंमत यामध्ये 1 रुपयाचा फरक तरी असतो का? मग अध्यक्ष महोदय, असा जर फरक नसेल, माझा आमदार निवासामधील जे निवास आहे त्यावरती सरकार दुरुस्तीसाठी 50-50 लाख रुपये खर्च करतंय आणि गोरगरिबाच्या घरासाठी मात्र 1.25 लाख रुपये देत नाही. ही किती दुर्दैवाची बाब आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या